शरद पवारांचं राजकारण संपलंय का? अदानी त्यांचा कमबॅक करतील का? शरद पवारांचं राजकारण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासावर पसरलेलं एक मोठं अर्धवर्तुळ होतं. पण आज त्या अर्धवर्तुळाचा विस्तार थांबल्यासारखा दिसतोय आणि प्रश्न असा उभा राहतोय की हे अर्धवर्तुळ आता पूर्ण होणार की इथेच थांबणार? गेली 6 दशकं राज्य आणि देशाच्या राजकारणावर ज्यांनी आपली छाप उमटवली, त्यांची एक नजर, एक विधान आणि एक निर्णय सत्ता समीकरणं बदलायचा. त्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नुकत्याच झालेल्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जबरदस्त धक्का बसलेला दिसतो. मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, अहिल्यानगरसारख्या मोठ्या महानगरपालिकांमध्ये शरद पवार गटाची एकही प्रभावी सभा झाली नाही, कोणताही मोठा प्रचार दिसला नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लढण्याची जिद्द कुठेही जाणवली नाही. पिंपरी चिंचवडमध्ये तर शरद पवार आणि अजित पवार यांचे गट एकत्र येऊन निवडणूक लढवत असतानाही भाजपने दोन्ही राष्ट्रवादींना साफ हरवत सत्ता मिळवली आणि त्यामुळे अनेकांच्या मनात हा प्रश्न पक्का झाला आहे की आता महाराष्ट्रात शरद पवारांच्या राजकारणाची मोजदाद सुरू झाली आहे. शरद पवारांना राजकारणातील चाणक्य म्हटलं जातं, पण ही चाणक्य नीती आता कालबाह्य झाली आहे का? महाराष्ट्राच्या राजकारणातील हा पितामह आता अस्ताकडे चालला आहे का? यावर चर्चा सध्या रंगू लागली आहे. पवार कधीच मैदान सहज सोडणारे नव्हते. जोपर्यंत हातात काहीतरी शिल्लक आहे तोपर्यंत ते लढायचे. याचाच प्रत्यय 2019मध्ये आला होता, जेव्हा पावसात घेतलेल्या एका सभेने पूर्ण वातावरण पलटून टाकलं होतं. कारण तेव्हा पवार मैदानात होते. पण आजचं चित्र वेगळं आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची रचना अशी आहे की हा पक्ष संघटनेवर नाही तर नेत्यावर उभा आहे. शाखा नाहीत, मजबूत यंत्रणा नाही, कार्यकर्त्यांची साखळी नाही आणि त्यामुळे पवार केंद्रस्थानी नसतील तर हा पक्ष मोकळा वाटतो. शरद पवारांचं वय लक्षात घेता त्यांनी स्वतः महाराष्ट्र पिंजून काढणं शक्य नव्हतं, पण सुप्रिया सुळे, रोहित पवार, जयंत पाटील हे राज्यभर फिरू शकले असते, प्रचाराची धार निर्माण करू शकले असते. मात्र प्रत्यक्षात तसं घडलंच नाही. अजित पवारांनी वेगळी वाट धरल्यानंतर जणू काही आता आपण संपलो आहोत, जे करायचं ते करू दे अशा मानसिकतेवर शरद पवारांनी आपलं अर्धवर्तुळ अर्ध्यावरच थांबवलं का, असा प्रश्न सध्या निर्माण होतो. पवारांनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत जेवढे राजकीय प्रयोग केले तेवढे कदाचित कोणत्याही नेत्याने केले नसतील, पण आज ते प्रयोगही थकलेले दिसतात आणि ते प्रयोग करणारे अनेक नेतेही राजकारणाच्या कडेला गेले आहेत. आजचा काळ हा पूर्णपणे वेगळा आहे. भाजप ज्या पद्धतीने सत्ता, संघटना आणि रणनीती खेळते त्याला तोंड देणं पवारांच्या जुन्या शैलीला कठीण जात आहे. मग प्रश्न उरतो तो असा की पवार संपले आहेत का? त्यांचा कमबॅक अशक्य आहे का? तर या सगळ्यात एक नाव सातत्याने घेतलं जात आहे, ते म्हणजे अदानी. सुप्रिया सुळे, शरद पवार, रोहित पवार यांच्याशी जवळीक असलेले आणि तितकेच भाजपच्या सत्ता केंद्राशी जवळचे अदानी हे एकमेव असे व्यक्ती मानले जातात की जे पवारांच्या सत्तेसोबतचा कमबॅक घडवू शकतात. पण त्याआधी हे समजून घ्यायला हवं की पवारांचं अर्धवर्तुळ अर्ध्यावरच थांबेल असं वाटतंय का? नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे निकाल पाहिले तर शरद पवार गटाची मोठी पिछेहाट स्पष्टपणे दिसते.
एकूण 2869 जागांपैकी केवळ 40 जागा शरद पवार गटाला मिळाल्या आणि पश्चिम महाराष्ट्रासारख्या बालेकिल्ल्यातही पक्ष अपेक्षित कामगिरी करू शकला नाही. पुणे महानगरपालिकेत अजित पवार गटासोबत युती करूनही शरद पवार गटाला फक्त 2 जागांवर समाधान मानावं लागलं, तर भाजपने 123 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलं. पिंपरी चिंचवडमध्येही हेच चित्र होतं. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये झालेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये 288पैकी केवळ 7 नगरपरिषदांमध्ये शरद पवार गटाला यश मिळालं, तर सत्ताधारी महायुतीने तब्बल 207 ठिकाणी बाजी मारली. या सर्व निवडणुकांमध्ये पवार गटाचा कुठेही आक्रमकपणा दिसला नाही. केवळ उमेदवार उभे करणे एवढंच काम झालं. प्रचार नाही, दिशा नाही आणि नेतृत्व नाही. EVMवर आरोप करण्यापलीकडे कोणतीही ठोस लढाई दिसली नाही. स्वतः पवारांनी राज्यात एकही सभा घेतली नाही आणि त्यांच्या अनुपस्थितीमुळे अधिक खिळखिळा झालेला पक्ष अजून आतून पोखरला गेला. पवारांच्या वयाचा विचार करता त्यांच्याकडून सभा अपेक्षित नव्हत्या, पण पक्षातील दुसऱ्या फळीतील नेतेही मैदानात उतरले नाहीत. सुप्रिया सुळे यांच्या मोजक्याच सभा वगळता राज्यभर कुठेही प्रभावी प्रचार झाला नाही. विधानसभा, नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका निवडणुकांचे हे निकाल पाहता शरद पवारांच्या संपूर्ण राजकीय प्रवासावर चर्चा सुरू झाली आहे. कारण 85 वर्षाचे शरद पवार हे त्यांच्या 60 वर्षाच्या राजकीय आयुष्यात प्रथमच अशा निवडणुकीत एकाही प्रचार सभेला संबोधित करू शकले नाहीत आणि त्यांचा थेट परिणाम पक्षाच्या कामगिरीवर झाला आहे. पराभवानंतर पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार यांचे गट एकत्र येण्याच्या चर्चांना वेग आला आहे. काही ठिकाणी त्यांनी एकत्र लढत दिली असली तरी अजून पूर्ण विलिनीकरण झालेलं दिसत नाही. शहरी भागात मोठा फटका बसलेला असतानाही ग्रामीण महाराष्ट्राचे चित्र अजून पूर्णपणे स्पष्ट नाही आणि आगामी जिल्हा परिषद निवडणुका हाच शरद पवार गटासाठी शेवटचा कसोटीचा टप्पा ठरणार आहे. सध्या 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला असून सहकाराचं जाळं जिथे अजून शिल्लक आहे तिथे आपली ताकद दाखवण्याची हीच संधी आहे. या लढाईत सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांच्यावर मोठी जबाबदारी असणार आहे, कारण अजित पवार गटाकडे आमदार, सत्ता आणि यंत्रणा असताना शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि स्थानिक नेते कमी पडताना दिसत आहेत. आणि म्हणूनच पवारांचं अर्धवर्तुळ पूर्ण होणार की इथे थांबणार हा प्रश्न अधिक ठळकपणे उभा राहतोय. निवडणुका जवळ येत असताना शरद पवारांसमोर केवळ राजकीय लढाईच नाही तर पक्ष उभा करण्याचंही मोठं आव्हान उभं टाकलेलं आहे आणि याच ठिकाणी पवार अडचणीत सापडताना दिसत आहेत. एकीकडे पक्षाची संघटनात्मक मोडतोड थांबवायची असेल तर दुसरीकडे येणाऱ्या निवडणुकांसाठी रणनीती आखायची आहे. म्हणजेच पक्ष बांधणी करावी की निवडणूक जिंकण्यावर लक्ष केंद्रित करावं असा दुहेरी पेच शरद पवारांसमोर आहे. यातच महत्त्वाचा मुद्दा असा की शरद पवारांचा राज्यसभेचा कार्यकाळ 2 एप्रिल 2026 रोजी संपतोय आणि ते पुन्हा राज्यसभेची निवडणूक लढवणार की सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेणार यावर त्यांच्या पक्षाचं भवितव्य मोठ्या प्रमाणावर अवलंबून असणार आहे. सध्या शहरी महाराष्ट्रात शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद मोठ्या प्रमाणात घटलेली असून पक्ष काही मोजक्या तालुक्यांपुरताच सीमित झाल्याचं चित्र आहे. 2029च्या विधानसभा निवडणुकांपूर्वी स्वतःचं अस्तित्व टिकवणं हेच या पक्षासमोरचं सर्वात मोठं आव्हान ठरणार आहे. शरद पवार गटाकडे सध्या नेमकं किती संख्याबळ उरलंय हे पाहिलं तर लोकसभेत एकेकाळी मोठं यश मिळवत 10पैकी 8 खासदार पाठवणारा हा पक्ष आज त्या यशाचा फायदा विधानसभा निवडणुकांमध्ये घेऊ शकलेला नाही. राज्यसभेत महाराष्ट्रातून पक्षाचे 2 खासदार आहेत, त्यात स्वतः शरद पवार यांचा समावेश असून त्यांचाच कार्यकाळ 2026मध्ये संपतोय. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसाठी पोषक वातावरण असतानाही शरद पवार गटाला त्याचा अपेक्षित फायदा करून घेता आला नाही आणि सध्या या गटाकडे अवघे 10 आमदार उरले आहेत, तर विधान परिषदेत केवळ 3 सदस्य आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तर चित्र आणखी गंभीर झालं आहे. नुकत्याच झालेल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये एकूण 2869 जागांपैकी शरद पवार गटाला सुमारे 40 जागांवर समाधान मानावं लागलं. प्रमुख शहरांमधील कामगिरी पाहिली तर पुण्यात केवळ 3 नगरसेवक, पिंपरी चिंचवडमध्ये 0, मुंबईत फक्त 1 नगरसेवक, ठाणे आणि भिवंडी निजामपूरमध्ये प्रत्येकी 12 नगरसेवक ही तुलनेने बरी कामगिरी मानावी लागते. सांगली, मिरज, कुपवाडमध्ये 3, अकोल्यामध्ये 3, नाशिकमध्ये 4 नगरसेवक मिळाले, तर अहिल्यानगरमध्ये निलेश लंके यांचा प्रभाव असूनही पक्षाला अपेक्षित यश मिळालं नाही. एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकानंतर शहरी भागात शरद पवारांच्या पक्षाची ताकद जवळपास संपत चालली आहे आणि पक्षाचं अस्तित्व टिकवणं हे केवळ पवारांसाठी नाही तर त्यांच्या सर्व नेत्यांसाठी मोठं आव्हान बनलं आहे. वाढतं वय पाहता शरद पवार आपला पक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादीत विलीन करणार का, हा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चेत आहे. कधी सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्रिपद मिळणार अशा चर्चा समोर येतात, तर कधी गौतम अदानीसारखे शरद पवार आणि अजित पवार यांचे म्युच्युअल फ्रेंड दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं बोललं जातं. या सगळ्या घडामोडी पाहता राष्ट्रवादीमध्ये लवकरच समेट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र खरा आणि गंभीर प्रश्न असा आहे की गेली 60 वर्षे शरद पवारांनी शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारांचा जो पुरोगामी झेंडा हाती घेतला आहे तो झेंडा भाजपसोबत युती करताना राजकीय आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर खाली ठेवला जाणार नाही ना, किंवा त्या वाटचालीत पवार स्वतः त्या विचारधारेपासून दूर तर जाणार नाहीत ना, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पवारांचा सत्तेसोबतचा कमबॅक जर कोणी घडवू शकत असेल तर तो अदानीसारखा दुवा ठरू शकतो अशी चर्चा असली तरी वास्तव असं आहे की सगळी सूत्र आता अजित पवारांकडे देणं शरद पवारांना भाग पडू शकतं, कारण सध्या सक्रिय राजकारणात फक्त अजित पवारच पूर्ण ताकदीने लढताना दिसत आहेत. ना सुप्रिया सुळे ना रोहित पवार त्या पातळीवर संघर्ष करताना दिसत नाहीत आणि त्यामुळेच जर अजित पवार पुढे आले नाहीत तर राष्ट्रवादी काँग्रेसचं अर्धवर्तुळ शरद पवारांच्या हयातीतच कायम अर्धवर्तुळच राहील अशा चर्चांना उधाण आलं आहे. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही नेमकं कसं पाहता? शरद पवारांचा हा राजकीय प्रवास कसा वळण घेईल असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत काय नेमकं कमेंट सेक्शनमध्ये नक्की मांडा आणि अशाच अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण आणि विश्लेषणात्मक व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.